काय आहे ब- बाळ आज बेट बेट. तर छान अशी मटनची भाजी चालली करायची.
अहो मटणचीच म्हणली.
हम्म हम्म मटनची भाजी चालली करायची. इकडं कोथिंबीर एवढी नाही टाकली पुण्याच्याला.
टाकायची वरण कापून.
मग अशी रानात ना आम्ही कोथिंबीर आणली, ती कोथिंबीर आहे ताजी ताजी आणायची करायची.
हं.
इकडं बाळ पण हाय, हाय कर हाय हाय नमस्कार सगळ्यांना. हा तर तिकडं हाय मम्मी. मी केलती अगोदर पण नाही, मलाच नाही आवडली. मग तिला म्हणलं आता तू कर छान अशी भाजी आहे ना ग, हाय ना ग?
हम्म.
नाही तू कर, फक्त तू कर.
हो.
तर चला अजून भाकरी करायची आहेत, भात करायचा आहे, भाजी करायची. पण काय झालं, आमच्या अं, शिर्डीला पिल्ल झाले छोटी छोटी दोन झाले का, दोन अशी छान बोकड झाले ते.
हम्म.
तर तीच येली, त्याच्यामुळं जरा उशीर झाला. साडेसात वाजले त्या, पण होईल लवकर. काय करते तू? हाय नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? जेवलात का? हा शिववहिनी सारखं शिववहिनी म्हणते की जेवलात का? कंटाळा आलाय आज, बाळ काय राही नाही हे ना बाळ, राहत नाही ना तू बाळ? आजीकडे गावात जायचं, घरी घरी घरी. आजी कशी खोकती ग, कशी खोकती ग?
<laughs> कशी खोकते आजी, कशी खोकते ग?
अह, अह, अह. तर फोन आल्यावर फोनवर आजीचा आवाज ऐकला खोकती इकडून, कारण की आजी तिथे दोघी जण खोकतात तिथे घरी खोकतात ना, हसतीय. आप्पांचा आवाज हे ऐकला की हु तू तू करतीय. तर असं ते आता उद्या जायचंय उद्याच्याला, बघू आता काय होते उद्या परवा, जसं जमल तसं कवा जमल तेव्हा जायचं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. हा आणि या जेवण करायला बोलते.
<laughs>